अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचं 100रावं विभागीय नाट्यसंमेलनाचं आज नागपूर इथे जब्बार पटेल यांच्या उपस्थितीत उद्घाटन झालं. मनोरंजन क्षेत्रातल्या बदलांमुळे गेल्या काही वर्षात राज्यातल्या नाट्यसंस्था आर्थिकदृष्ट्या डबघाईला आल्या असून त्यांना पुनरुज्जीवित करण्यासाठी छोटी सांस्कृतिक सभागृह उभारली जावीत, असं जब्बार पटेल म्हणाले. नाट्यकलावंतांना तालमीसाठी आणि कला सादरीकरणासाठी ही सांस्कृतिक संकुलं उपयुक्त ठरतील, असं ते म्हणाले. नागपुरातल्या सुरेश भट सभागृहात अतिशय थाटात नाट्यसंमेलनाचं उद्घाटन झालं. यावेळी अभिनेते शहबाज खान, अभिजित वंजारी, डॉक्टर परशुराम खुणे, सागर कारंडे, भारत गणेशपुरे यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. पहलगाम इथल्या दुर्दैवी घटनेमुळे समारंभात सहभागी होऊ न शकल्याचं सांगत मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी पत्राद्वारे संमेलनाला शुभेच्छा दिल्या. हा केवळ एक सोहळा नसून शतकपूर्तीनिमित्त टाकलेलं महत्त्वाचं पाऊल आहे. यातून नव्या पिढीला निश्चितच प्रेरणा मिळेल, असं मुख्यमंत्र्यांनी आपल्या संदेशात म्हटलं आहे. त्याआधी सकाळी 9 वाजता महाल इथल्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून नाट्यदिंडीला सुरुवात झाली. सुमारे 900 कलावंतांनी अत्यंत उत्साहात नाट्यदिंडीत सहभाग घेतला. राज्यातल्या लोककलावंतांनी यावेळी विविध लोककला आणि शिवकालीन प्रात्यक्षिकं सादर केली. दिंडीमध्ये नाट्यकलावंतांसोबतच पारंपरिक लोककलेतील वासुदेव, पोतराज, पिंगळा, दशावतार, गोंधळी असे लोककलाकार उत्साहाने सहभागी झाले होते. सभागृहाच्या प्रवेशद्वारावर सजलेल्या गणेश नायडू कला दालनाचंही उद्घाटन झालं. प्रसिद्ध नेपथ्यकार आणि चित्रकार गणेश नायडू यांनी वयाच्या 19व्या वर्षी चारकोलच्या माध्यमातून चितारलेले चित्र या प्रदर्शनाचं प्रमुख आकर्षण ठरली आहे.